श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. गोपाल कृष्ण भगवान की जय. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. मागील भाग आपण सहाव्या स्कंदावर संपवला होता. त्यामध्ये आपण वृत्रा वृत्रासुराचा पूर्व इतिहास आणि चित्रकेतू राजाची कथा श्रवण केली. आजच्या भागात आपण सातव्या स्कंदाला सुरुवात करत आहोत. समप्रिय सुहृदय ब्रह्मण भूतानां भगवान स्वयं इंद्रियसार्थे कथम दैत्याना वधीह दिविशमो यथाः. इथे परीक्षित राजा शुकदेवांना प्रश्न विचारतात की हे हे शुकदेव मुनी, परमेश हा सर्वभूतांना प्रिय व सारखा असतो. पक्षपाताप्रमाणे त्यांनी इंद्राकरता दैत्यांचा वध का केला? त्या नारायण संबंधीचा हा संशय आपण मला निरसन करा. त्यावेळी शुकदेव म्हणतात की श्रीहरीच्या कथा ह्या अलौकिक आणि अद्भुत आहेत. हे राजन, जेव्हा राजसूय यज्ञाच्या वेळी युधिष्ठिरांनी एक प्रश्न विचारला, त्यावेळी देवर्षी नारदांनी जे सांगितले ती ते मी तुला सांगतो. देवर्षी नारदांनी एक इतिहास सांगितला. त्या महान राजसूय यज्ञामध्ये युधिष्ठिरांनी आपल्या डोळ्यात देखत असं पाहिलं की शिशुपाल राजा शिशुपालाचा राजा शिशुपाल भगवान श्रीकृष्णामध्ये एकरूप झाला. त्या यज्ञामध्ये भगवंतांनी शिशुपालाला मारलं आणि शिशुपालाची ज्योत भगवंताच्या चरणी विलीन झाली. त्यावेळेस धर्मराज तेव्हा धर्मराज नारदांना म्हणाला की हे नारद मुनी, एखाद्या पापा पाप्याची ज्योत कृष्णामध्ये कशी काय विलीन झाली? त्यावरच नारद ऋषी म्हणतात, जय विजयाला मिळालेल्या सनकादिकांच्या शापामुळेच हा हा त्यांचा तिसऱ्या वेळेस राक्षसयोनीमध्ये जन्म झाला. त्यावेळेस त्यामुळं त्यांची ज्योत श्रीकृष्णामध्ये विलीन झाली. आता युधिष्ठिर पुन्हा म्हणतात की दमघोषाचा पापी पुत्र शिशुपाल हा कोमल शब्दोच्चार करू लागल्यापासून आतापर्यंत फक्त गोविंदाशी मत्सर वैरभावच करत होता. आणि हे असे का घडले? वायूने भ्रमण पावणाऱ्या दीपज्योतीप्रमाणे माझे मन आता इकडे तिकडे भ्रमण करीत आहे. हा अत्यंत आश्चर्यजनक गोष्टींचा आपण मला सर्व खुलासा करावा अशी विनंती युधिष्ठिरांनी नारदांना केली. त्यावेळेस नारद संतुष्ट होऊन सर्वे सर्व सभेमध्ये कथा कथन सांगू लागले. नारद ऋषी म्हणाले, हे धर्मराजा, निंदा, स्तुती आणि आदर केल्या आणि अनादर यांचे ज्ञान होण्याकरता प्रकृती पुरुषांच्या अविवेकाने शरीर हे रचले गेलेले. त्या देहाच्या अभिमानामुळे हा मी व हे असे माझे हे वैषम्य प्राप्त होते, उत्पन्न होते व निंदेपायी ही हिंसा उत्पन्न ही हिंसा होते. परंतु अद्वितीय परमात्मा अद्वितीय असल्यामुळे सर्वात्मा परमात्म्याच्या ठिकाणी अभिमान नाही.
परमात्म्याच्या ठिकाणी अभिमान आहे का? नाही. तर वैरानुबंध भक्ती, भय, प्रेम व काम यापैकी कोणत्या तरी उपायांनी भगवानांच्या ठिकाणी मन लावे म्हणजे ईश्वरा व्यतिरिक्त आपल्याला कोणती वस्तू दिसेनाशी होते. तो मनुष्य सदा भगवंतामध्ये लीन होऊन जातो. ज्याप्रमाणे मनुष्य तन्मय होतो त्याप्रमाणे भक्तियुगाने होत नाही असे माझे निश्चितच मत आहे. याचप्रमाणे मायेने मनुष्य झालेल्या भगवान कृष्णाशी वैर धरल्यामुळे, एकसारखे त्यांचे चिंतन घडल्यामुळे अनेकांना सहज त्यांची प्राप्ती झालेली आहे. न कळत का होईना ते वैरभावानं होईना गोविंद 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 असं जप करत असतात. ज्या माणसाला समजते, जे भक्ती करतात ते कधीही याचा जप करत नाही जास्त. आणि हे शत्रू असून देवाचं नाव घेतात आणि त्यांना त्यामुळेच ते शत्रू असून सुद्धा त्यांना ती सहज गती प्राप्त होते. हे राजा, कामामुळे गोपींच्या कामामुळे गोपींना, भयामुळे कंसाला, हे राजा कामामुळे गोपींना, भयामुळे कंसाला, द्वेषामुळे शिशुपालला, दंतवक्र इत्यादी राजांनी यदुवंशांना संबंधाने तुम्ही स्नेहाने आणि आम्ही भक्तीने आपले मन भगवंतामध्ये लीन केलेले आहे. तर अशी काहींना सहज स्थिती प्राप्त होते. आता भगवंताच्या चरणी काय काहींचं मन लावले. आता कोणकोणते कशामुळे भगवंताच्या चरणी येतं? तर गोपींना कामामुळे आहे, कामामुळे गोपींना, भयामुळे कंसाला, द्वेषामुळे शिशुपाल, दंतवक्र इत्यादी राजांनी यदुवंशाला संबंध यदुवंशाने संबंधाने श्रीकृष्णाच्या ठाई मन लावलेलं आहे. शिशुपाल व दंतवक्र या दोन भावांना ब्राह्मणांच्या शापामुळे या दोघांना विष्णूचे पार्षद या पदावरून खाली यावं लागले. नारद पुढचा कथेचा विस्तार करू लागले की एकदा त्रैलोक्यात संचार करणारे ब्रह्मपुत्र सनकादिक आपल्या इच्छेने वैकुंठाकडे वैकुंठास गेले. ते पाच सहा वर्षाचेच होते आणि ते अत्यंत सुंदर आणि तेजस्वी होते. ते वस्त्रसुद्धा नव्हे, ते दिगंबर अवस्थेमध्ये होते. त्यांना सामान्य मुले समजून द्वारपालाने त्यांना आत जाऊ दिले नाही. यामुळे रागावून त्यांनी द्वारपालांना शाप दिला की मूर्खांनो, भगवान विष्णूंच्या रजतमगुणरहित चरणाजवळ निवास करणारे तुम्ही पात्र नाही. सबब तुम्ही ताबडतोब येथून जाल आणि पापमय असुरीमध्ये जन्म घ्याल. त्यांनी शाप देताच जेव्हा ते वैकुंठामध्ये खाली येऊ लागले तेव्हा ते कृपाळू महात्मा त्यांना म्हणाले की ठीक आहे, हा शाप तीन जन्म तुम्हाला भोगून तुम्ही परत या वैकुंठामध्ये याल.
तेव्हा ते दोघेजण पहिल्या जन्मामध्ये हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू झाले, दुसऱ्या जन्मामध्ये रावण आणि कुंभकर्ण झाले आणि तिसऱ्या जन्मामध्ये शिशुपाल शिशुपाल आणि दंतवक्र झाले. पहिल्या जन्मामध्ये हिरण्याक्षाचा वध हिरण्याक्षाचा वध वराह भगवंतांनी वराह अवतार धारण केला आणि हिरण्यकशिपूचा वध भगवंतांनी नरसिंह रूप धारण करून केला. दुसऱ्या जन्मा दुसऱ्या जन्मामध्ये श्रीरामचंद्रांनी अवतार घेऊन त्यांचा नाश केला आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये शिशुपाल आणि दंतवक्रला श्रीकृष्ण भगवंतांनी नाश केला आणि ते परम ते पुन्हा हरीचे पार्षद होऊन गेले. हिरण्यकश्यपू हा प्रल्हाद आपला पुत्र प्रल्हादाला खूप त्रास देत होता, कारण तो भगवत प्रेमी होता. अशा प्रकारे सांगितल्यावर युधिष्ठिर पुन्हा प्रश्न विचारतो की भगवान, हे भगवान महात्मा, प्रिय पुत्र प्रल्हादाचा हिरण्यकश्यपूने द्वेष का केला हे आपण आपल्याला नारद पुढची कथा सांगू लागले की हे राजा, त्या वराहरूप हरीने भगवंतांनी वराहरूप धारण करून जेव्हा त्याच्या भावाला हिरण्यक्षाला मारलं त्यावेळेस तो रोषाने व शोकाने अत्यंत संतप्त झाला आणि त्याने क्रोधाग्नीने सभेमधील दानवांना म्हणाले की तुम्ही पृथ्वीवर जावा आणि पृथ्वीवरील सर्व जप तप व्रत यज्ञ या करणाऱ्यांचा वध करा. याप्रमाणे या मालकांची आज्ञा घेऊन मिळतात सर्व दैत्य त्रिलोकामध्ये हाहाकार माजू लागले, सर्वीकडे हिंसा करू लागले, सगळीकडे उपद्रव करू लागले. तेव्हा देव स्वर्ग सोडून गुप्तपणे पृथ्वीवर संचार करू लागले. इकडे हिरण्यकश्यपू भावाच्या पुत्राचे सांत्वन करू लागले. हिरण्यकश्यपू भावाच्या पत्नीला व मातेला म्हणू लागले की गुणांच्या योगाने मनाचे भ्रमण करू लागले असता योग व योग नाश विवेक हा सर्व आत्मस्वरूपाचा विपर्यास आहे. या संबंधीने यम व एका प्रेताचे बांधव यांचा झालेला संवाद तुम्हाला सांगतो की उशिनी उशिनर देशामध्ये सुयज्ञ नावाचा एक राजा होता. तो राजा युद्धात मारला गेला. त्याचे शरीर छिन्न भिन्न झाले. अशा अवस्थेत त्याला पाहून त्याच्या राण्या आपल्या ओरडण्याने लोकांना शोक उत्पन्न करीत विलाप करू लागल्या. विलाप करत असताना सूर्यास्त झाला व बालक रूपाने यम तेथे गेला. यम आला व म्हणाला, काय आश्चर्य आहे बघा, जेथून हा मनुष्य आला तिथेच गेला असता व ते जन्ममरणाचे धर्म सर्वांना लागू असता हे लोक व्यर्थच का शोक करत आहेत, व्यर्थच का रडत आहेत? हे लिंग शरीर निमित्त त्या त्या कर्माच्या योगाने भूते योग्य काळी उत्पन्न होतात व ते नष्टही होतात.
त्या देहातला आत्मा बद्ध नाही, देहधर्माला तो बाध्य नाही, तो येतो जातो येतो जातो. तुम्ही शोक करता तो सुयोग्य खरोखर येथेच पडला आहे. येथे जो ऐकत आहे व उत्तरे देत होता तो कधीच दृश्य होत नाही. अशा प्रकारे हिरण्यकश्यपू सुयोग्य नावाच्या राजाची कथा सर्वांना सांगत होते आणि नंतर म्हणाले की भूते, इंद्रिय व मन यांच्या योगाने प्रचितीला येणारे लहान मोठे देह स्वीकारणारा व सोडणारा सर्वव्यापी आत्मा वेगळाच आहे. हा सर्व माया योग आहे. तुम्ही शेकडो वर्ष जरी हा शोक करत बसलात तरी काहीही फायदा नाही आणि यात तुमचा पिता व तुमचे पिता व तुमचे पती येणार नाहीत, प्राप्त होणार नाही. हिरण्यकश्यप म्हणाला, ज्याप्रमाणे बोलून तो बालकरूप यम अदृश्य झाला, बांधवांनी त्यांच्या पारलौकिक संस्कार केला, म्हणून तुम्हीही आता शोक करणं सोडून द्या. त्यानंतर नारद ऋषी पुढे म्हणाले की सुनांसह हे भाषण ऐकून दितीने पुत्र शोकाचा त्याग केला व ते तत्व विचार करू लागले. इकडे राजा हिरण्यकश्यपूला स्वतःला अजिंक्य, अमर व प्रतिपक्षहीन अद्वितीय प्रभू होण्याची इच्छा झाली. म्हणून तो मंदराचल पर्वताच्या एका दरीमध्ये गेला आणि त्याने अति दारुण असं तप केलं. त्याच्या मस्तकातून सधूम तपोमय अग्नी प्रकट झाला आणि सर्वत्र पसरल्यामुळे खाली वर बाजू सर्व देवांना ताप देऊ लागला. तेव्हा देव ब्रह्मलोकी जाऊन ब्रह्मदेवास म्हणाले की हे देवदेवा, हिरण्यकश्यपूच्या तपाने आम्ही स्वर्गात राहण्यास असमर्थ झालेलो आहोत. तुम्ही काहीतरी करा, त्याचं निवारण करा. देवाचे बोलणे ऐकून ब्रह्मदेव भृगु दक्षादीसह हिरण्यकश्यपूच्या आश्रमात गेले, परंतु वारुळे, तृण व कळक यांनी पूर्ण ते झा पूर्ण झाकलं होतं. त्या हिरण्यकश्यपूची त्वचा मुंग्यांनी खाल्लेली होती. त्याचे मांस व रक्त खाऊन टाकल्यामुळे तो हिरण्यकश्यप ब्रह्मदेवाला दिसला नाही. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की हे दैत्यराज, आता उठ, तुझं तप पूर्ण झाले, तुझे कल्याण आहे. तुझा देह कीटकांनी खाऊन टाकलाय तरी तुला तुझ्या अस्थीमध्ये प्राण आहे. यानंतर ब्रह्मदेवाने हिरण्यकश्यपूला वर आपल्या कमंडलीमधील पाणी शिंपडलं, तेव्हा तो मानसिक, इंद्रिय, शारीरिक शक्तींनी संपन्न झाला. दैत्यराज वारुळातून बाहेर आला आणि ब्रह्मदेवाला साष्टांग नमस्कार घालून म्हणाला की हे प्रभू, वर देणाऱ्यामध्ये आपण सर्वश्रेष्ठ आहात. आपण जर मला इष्टवर देणार असाल तर तुम्ही उत्पन्न केलेल्या किंवा त्याहूनही इतर प्राण्यांपासून मला मृत्यू येऊ नये. मग ते मनुष्य, पशु, देव, दानव किंवा मोठे नाग असोत, कोणापासूनही प्राणयुक्ती किंवा प्राणरहित कोणापासूनही माझा मृत्यू होऊ नये. तसेच आत बाहेर, दिवसा किंवा रात्री, जमिनीवर कवा जमिनीवर किंवा आकाशामध्ये कोणत्याही शस्त्रांनी अस्त्रांनी माझा मृत्यू येऊ नये.
युद्धात माझ्याशी सामना करणारा कोणी नसावा. मी सर्व प्राण्यांचा अधिपती असावा. इंद्र आदी सर्व लोकपाल मध्ये जसा आपला महिमा आहे तसा तो माझाही असावा व तपस्वी योगी जनांचे जे कायमचे ऐश्वर्य प्राप्त होते ते मला तुम्ही द्यावे, असा वर हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाला सांगितलं मागितला. याप्रमाणे हिरण्यकश्यपूने वर मागितले असता ब्रह्मदेवाने त्याला ते दुर्लभ वर दिले. अशा प्रकारे त्याला न वरप्राप्ती झाली असता तो भगवानांचा द्वेष करू लागला, भगवंताचा विद्रोह करू लागला व त्या दैत्याने सर्व त्रैलोक्य, सर्व मानव लोक, तिन्ही लोक सर्व जिंक लोकपाल जिंकले व इंद्राच्या इंद्राच्या स्वर्गात राहू लागला व संपूर्ण जग जिंकून तो अद्वितीय राजा झाला. व महाबलाढ्य हिरण्यकश्यपू महेंद्र भवनामध्ये रममाण होऊ लागला. ज्याला सनकादिकांनी शाप दिला होता तोच भगवंताचा पार्षद ऐश्वर्याच्या मदाने उन्मत्त होऊन घमंडीमध्ये शस्त्र मर्यादेचे उल्लंघन करू लागला. पाहता पाहता खूप काळ निघून गेला. त्याच्या कठोर शासनाने सर्व लोक लोकपाल भयभीत झाले होते व ते भगवंतांना शरण गेले व भगवंताची त्यांनी स्तुती केली स्तुती केली. तस्यै नमस्तु काष्ठाय यत्रात्मा हरिरीश्वरः यद्गत्वा न निवर्तन्ते शांता संन्यासिनो मला. इतक्यात एक आकाशवाणी झाली की हे श्रेष्ठ देवांनो, हे सूरश्रेष्ठांनो, तुम्ही आता काही भिवू नका, तुमचे सर्वांचे कल्याण असो. हा अधर्म दैत्याचा दुष्टपणा मला कळून चुकला आहे, मी त्याचा वध करणार आहे. काय खाल काही काळ थोडंसं थांबा. जेव्हा हा निर्वैर व शांत अशा महात्मा प्रल्हाद नामक स्वपुत्राचा जेव्हा तो द्रोह करील तेव्हा वराने चढून गेलेल्या त्याचा मी वध करीन, अशी आकाशवाणी झाली. त्यानंतर पुढं त्याला चार पुत्र झाले, त्यामध्ये एक प्रल्हाद. तर प्रल्हादाची कथा फार सुंदर आहे, आपण ती बघणार आहोत पुढच्या भागामध्ये. आजचा भाग आपल्याला कसा वाटला सांगा आणि ही कथा कशी वाटली सांगा. या चॅनलला सबस्क्राईब करा, श्री विठाई सत्संग चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आणि हा, सर्वांनी पुढचा प्रल्हाद चरित्र ऐकायला मात्र विसरू नका. सुंदर असं चरित्र प्रल्हादाचं आहे, त्यामध्ये भरपूर असं रसाळ वर्णन भक्तीचं केलेलं आहे. तरी आपण नित्य शं नक्की ऐका. आज आपण हा भाग इथेच थांबूया. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.